मंडळी, गेल्या 3 वर्षात महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे ऊन सावलीचा खेळ झालाय. दर दिवशी काही ना काही घडतच असतं. आता बघा की इतकं दिवस नीट चाललेलं असताना सुद्धा महायुती आणि महाविकास आघाडीच्या संसारात निवडणुका आल्या आणि भांडी वाजायला सुरुवात झाली. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर निवडणूक आली आणि बोंबाबोंब झाली अशी गत सध्या सगळ्यांची झाली. आणि त्याचं कारण आहे जागा वाटप. विद्यमान खासदार ज्या पक्षाचा ती जागा त्या पक्षाकडे जाणार असं साधारण गणित असतं. पण महायुतीमध्ये भाजपा याबाबतीत शिंदे आणि ajit pawar गटाला वरचढ व्हायचा प्रयत्न करते हे सगळीकडे दिसून येते. अर्थातच यातलं एक उदाहरण म्हणजे रामटेक लोकसभा मतदारसंघ. रामटेकमधून सध्या शिंदे गटाचे कृपाल तुमाने हे खासदार आहेत. पण रामटेकची जागा शिवसेना भाजपच्या मदतीमुळे जिंकत आले आणि त्यामुळे आता तुमाने जिंकण्याची गॅरंटी असेल तरच त्यांना तिथून उमेदवारी द्या, अन्यथा जागा आमच्या वाट्याला द्या असा दावा भाजपकडून केला जातोय. त्यातच शिवसेनेत पडलेल्या फुटीचा तोटा इथं शिवसेना उमेदवाराला होऊ शकतो. तर मग सलग 2 टर्म खासदार असलेले कृपाल तुमाने यंदा सुद्धा आपला दावा कायम ठेवणार की मग रामटेकची जागा भाजपकडे जाणार? महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात महाविकास आघाडीकडे रामटेकमधून कुणाची वर्णी लागणार आणि रामटेकची जागा कोण आपल्या बाजूने खेचून घेणार हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपलं vishaych bhari. तर रामटेक हा नागपूर जिल्ह्यातला एक लोकसभा मतदारसंघ. 1957 साली अस्तित्वात आलेला आणि अनुसूचित जातींसाठी राखीव असलेला हा मतदारसंघ सुरुवातीपासूनच काँग्रेसचा गड होता. रामटेकची विशेष ओळख म्हणजे माजी पंतप्रधान PV Narasimha Rao यांनी 1984 आणि 1989ची लोकसभा निवडणूक रामटेक मतदारसंघातून लढवली होती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासाठी सुद्धा रामटेक महत्त्वाचा होता. त्यासाठी त्यांनी 99च्या लोकसभेआधी इथं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं आणि त्याचाच फायदा म्हणून शिवसेनेच्या सुबोध मोहिते यांनी 1999 आणि 2004 या 2 निवडणुकात काँग्रेसकडून हा गड काबीज केला. 2009ला मात्र काँग्रेसचे बडे नेते मुकुल वासनिक यांनी रामटेकचा गड परत एकदा काँग्रेसकडे खेचून आणला. पण पुढे 2014च्या मोदी लाटेत मुकुल वासनिक यांच्यासह काँग्रेसला धक्का देत सेनेच्या कृपाल तुमाने यांनी मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकवला. त्यामुळे केंद्रीय मंत्र्याला पराभूत करणाऱ्या तुमाने यांनाच 2019 साली सुद्धा शिवसेनेनं लोकसभेची उमेदवारी दिली आणि अपेक्षेप्रमाणे तुमानेंनी 2019ला काँग्रेसच्या किशोर गजभिये यांचा 1.25 लाखाहून अधिक मतांनी पराभव केला. पण यात त्यांना भाजपच्या मतदारांची साथ मिळाली असा दावा करत रामटेकची निवडणूक ही यावेळी कमळ चिन्हावर लढवली जावी अशी मागणी नागपूर ग्रामीणचे भाजप जिल्हाध्यक्ष सुधाकर कोहळे यांनी लावून धरली. मध्यंतरी राष्ट्रवादी पक्षात फूट पडण्या अगोदर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी रामटेकची जागा राष्ट्रवादीने लढवावी अशी विनंती प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे केली होती.
परंतु आता ajit pawar आंनी केलेल्या बंडामुळे ती जागा कोणत्याही राष्ट्रवादीच्या गटाकडे जाईल अशी शक्यता सध्या तरी कमीच आहे. त्यातच शिंदेंचं बंड झाल्यानंतर सुरुवातीला तळ्यात मळ्यात अशी भूमिका असणारे तुमाने हे आपल्या विजयासाठी आपल्याला भाजपाची सुद्धा गरज आहे हे ओळखूनच शिंदे गटात आल्याच्या चर्चा सुद्धा होत होत्या. म्हणजे महायुतीमधून बघायचं झाल्यास शिंदे गटाचे विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांनाच यंदा सुद्धा इथं उमेदवारी मिळू शकते किंवा मग महायुतीमधला मोठा भाऊ असणारा भाजपा त्यांना आपल्या चिन्हावर निवडणूक लढवायला भाग पाडू शकतो. तर दुसरीकडे बघायचं झालं तर रामटेक हा महाविकास आघाडीमधल्या काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ. नुकतंच काँग्रेसनं आगामी लोकसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवले होते. त्यासाठी रामटेक लोकसभा मतदारसंघासाठी माजी मंत्री नितीन राऊत यांचा मुलगा कुणाल राऊत यांनी आणि त्याबरोबरच गेल्या निवडणुकीत उभे राहिलेले किशोर गजभिये यांनी देखील आपले अर्ज जिल्हाध्यक्षांकडे सादर केल्याच्या बातम्या आहेत. आता राहिला विषय ठाकरेंचा, तर उद्धव ठाकरे यांनी पाठीमागं रामटेक लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला होता आणि तेव्हा त्यांनी सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांना नागपूर लोकसभेत आपल्याला आपल्या मित्रपक्षाच्या उमेदवाराच्या पाठीमागं ताकद लावायचे, पण आपल्याला सोडून गेलेल्या रामटेकच्या खासदाराच्या विरोधात आपल्या पक्षाला निवडणूक लढवायची आहे आणि तुमानेंचा पराभव करायचा आहे अशा सूचना दिल्या होत्या. त्यामुळे आता महायुती यातून तोडगा कसा काढते हे पाहणं कुतूहलाचा विषय ठरणार आहे. मग आता नक्की कुठला पक्ष इथून आपली दावेदारी मजबूत करू शकतो हे पाहण्यासाठी इथल्या विधानसभा मतदारसंघांचा जरा अभ्यास करूयात. तर रामटेक लोकसभा मतदारसंघात नागपूर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघ मोडतात. यामध्ये काटोल, सावनेर, हिंगणा, उमरेड, कामठी आणि रामटेक यांचा समावेश होतो. आता या 6 पैकी एका मतदारसंघात राष्ट्रवादी, 2 मतदारसंघात भाजपा, 2 मतदारसंघात काँग्रेस, तर एका मतदारसंघात शिंदे गटाला पाठिंबा दिलेले अपक्ष आमदार आहेत. तर या लोकसभा मतदारसंघातील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे काटोल. काटोल हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या अनिल देशमुखांचा बालेकिल्ला. अनिल देशमुख इथून तब्बल 4 वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. 2014 साली भाजपच्या आशिष देशमुख यांनी काका असणाऱ्या अनिल देशमुखांचा पराभव करत सगळ्यांनाच धक्का दिला होता. पण नंतर भाजप नेत्यांशी न पटल्यामुळं त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 2019ला आशिष देशमुखांना नागपुरात फडणवीसांच्या विरोधात पाठवलं गेलं आणि काटोलमध्ये अनिल देशमुख यांनी भाजपच्या चरणसिंग ठाकूर यांचा पराभव करत पुन्हा एकदा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेतला. आतापर्यंत स्वच्छ राजकारणी अशी प्रतिमा असणाऱ्या अनिल देशमुखांवर 2021मध्ये कथित वसुली कांडाचा आरोप झाला आणि जवळपास वर्षभरापेक्षा जास्त काळ त्यांना तुरुंगात राहावं लागलं. परंतु तरीही त्यांचं मतदारसंघात आपल्या विश्वासू कार्यकर्त्यांचं जाळं आज सुद्धा तसंच मोठं आहे. त्यामुळं काटोलमधून ते महाविकास आघाडीला लीड देणार अशी खात्री महाविकास आघाडीतील सर्वांनाच आहे. आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने devendra fadnavis आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी काटोल विधानसभेचा दौरा केला आणि अनिल देशमुखांना जर पराभूत करायचं असेल तर आशिष देशमुखांसारखा तगडा उमेदवार उभा करण्याची गरज आहे अशा सूचना कार्यकर्त्यांना दिल्यात.
शिवाय त्यांनी आशिष देशमुख यांची त्यांच्या घरी जाऊन भेट सुद्धा घेतली. त्यामुळे काँग्रेसमधून निष्कासित केलेल्या आशिष देशमुखांना भाजपामध्ये प्रवेश देऊन काटोलमध्ये काका पुतण्या अशी लढत लावण्यासाठी भाजप प्रयत्न करेल असं बोललं जाते. एकूणच इथं लोकसभेसाठी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी टफ फाईट असणार आहे. आता इथला दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे सावनेर. सावनेरमध्ये सुनील केदार यांनी काँग्रेस भक्कम केली. सावनेरमधून ते 5 वेळा निवडून आलेत. 2019ची निवडणूक भाजपनं प्रतिष्ठेची केली होती, पण त्यावेळी सुद्धा भाजपकडून उभ्या असलेल्या डॉक्टर राजीव पोद्दार यांना 26,291 मतांनी मात देत सुनील केदार यांनी आपलं वर्चस्व कायम ठेवलं होतं. पण नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी सुनील केदार यांना 5 वर्षांची शिक्षा झाली आणि त्यांची आमदारकी सुद्धा रद्द झाली. तेव्हा सावनेरच्या पोटनिवडणुकीच्या चर्चा जोर धरू लागल्या होत्या. आता नुकतंच मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणी सुनील केदार यांना जामीन मंजूर केलाय. तेव्हा तुरुंगातून बाहेर येताच सुनील केदार यांनी आपल्या कार्यकर्त्यांसहित जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. परंतु त्यांच्यावर झालेल्या कारवाईमुळे सुनील केदार आता सावनेरमध्ये आपली जागा अबाधित ठेवून लोकसभेच्या उमेदवाराच्या पाठीशी ताकद लावू शकतात का, हा मोठा प्रश्न असणार आहे. त्यांच्या इमेज डॅमेजचा फटका निवडणुकीत इथून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला भोगावा लागू शकतो का, हे निश्चितपणे पाहावं लागेल. रामटेकमधील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे हिंगणा. भाजपाचे समीर मेघे हे गेली 2 टर्म इथून आमदार आहेत. राष्ट्रवादीचे रमेश बंग यांचं एकेकाळी या मतदारसंघात वर्चस्व होतं. मात्र 2009 पासून भाजपानं इथं आपले पाय रोवायला सुरुवात केली. 2014ला समीर मेघे यांनी रमेश बंग यांच्यावर 23,158 तर 2019ला राष्ट्रवादीच्या विजयबापू घोडमारे यांच्यावर तब्बल 46,167 मतांनी मात करत या मतदारसंघात आपल्या कामाचा धडाका तसाच चालू ठेवला. समीर मेघे हे नागपूर जिल्ह्यातील आश्वासक युवा चेहरा म्हणून सर्वश्रुत आहेत. शिवाय मतदारसंघात पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी त्यांनी चांगली भूमिका बजावली होती आणि त्यामुळंच लोकसभेत महायुतीच्या उमेदवाराला आपल्या मतदारसंघातून ते भक्कम लीड देऊ शकतात असा अंदाज आहे. आता रामटेकमधला चौथा विधानसभा मतदारसंघ आहे उमरेड. हा मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव आहे. सध्या काँग्रेसचे राजू पारवे तिथून आमदार आहेत. 91,968 मते मिळवत त्यांनी भाजपच्या सुधीर पारवे यांचा पराभव केला होता. परंतु लोकसभेसाठी इथून मतांची जुळवाजुळव करण्यात त्यांना अपयश आलं होतं. शिवाय काँग्रेस नेते संजय मेश्राम यांचं सुद्धा पाठबळ असल्यानं राजू पारवे यांनी 2 टर्म आमदार असणाऱ्या सुधीर पारवे यांचा पराभव केला होता. आता यंदा पक्षाला गरज असताना हे सर्व काँग्रेस नेते एकजूट होऊन लोकसभेला आपल्या उमेदवाराच्या पाठीमागे शक्ती पुरवणार हे नक्की. रामटेक लोकसभेतील पाचवा मतदारसंघ म्हणजे चंद्रशेखर बावनकुळेंचा बालेकिल्ला कामठी. कामठीमधून आमदार असताना भाजपाने 2019 साली बावनकुळेंना तिकीट नाकारलं होतं आणि त्यांच्या जागी टेकचंद सावरकर यांना पक्षानं तिकीट दिलं. परंतु पक्षानं जी जबाबदारी दिली ती आनंदानं स्वीकारून पक्षासाठी झटणाऱ्या बावनकुळेंनी कामठीमध्ये भाजपची ताकद अबाधित ठेवत टेकचंद सावरकरांना विजयी करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली.
आता ते राज्यातील भाजपचा एक प्रमुख चेहरा आहेत आणि भाजपाकडून विधान परिषद सदस्य सुद्धा आहेत. त्यामुळे यंदा त्यांना विधानसभेसाठी भाजप पुन्हा निवडणूक रिंगणात उतरवू शकतं अशी चर्चा आहे. अर्थात बावनकुळे येत्या लोकसभा निवडणुकीत इथून नक्कीच महायुतीच्या पाठीमागे आपली ताकद उभी करतील. रामटेक लोकसभा मतदारसंघातील सहावा आणि शेवटचा विधानसभा मतदारसंघ आहे रामटेक. पूर्वी 1999, 2004 आणि 2009 असे सलग 3 वेळा शिवसेनेतून आमदार राहिलेले आशिष जयस्वाल 2014ला भाजपच्या द्वारम रेड्डी यांच्याकडून पराभूत झाले. नंतर पुढे 2019 मध्ये रामटेक विधानसभेची जागा भाजपच्या वाट्याला गेली आणि म्हणून बंडखोरी करत आशिष जयस्वाल हे अपक्ष म्हणून उभे राहिले आणि निवडून देखील आले. नंतर शिंदेंनी शिवसेनेत बंड केल्यानंतर आशिष जयस्वाल यांनी शिंदेंना पाठिंबा जाहीर केला. त्यातच ते सरकारमध्ये मंत्रिपदासाठी सुद्धा इच्छुक होते आणि अधूनमधून मंत्रिमंडळ विस्तारावरून सरकारला घरचा आहेर देत होते. परंतु यंदा जर महायुतीकडून तिकीट मिळालं तर पुन्हा आपल्या मूळ पक्षात परत जात आशिष जयस्वाल लोकसभेसाठी कृपाल तुमाने यांना आपल्या मतदारसंघातून ताकद पुरवतील असा अंदाज आहे. मंडळी, या सर्व विधानसभा मतदारसंघांचा अभ्यास केल्यावर आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत 6च्या 6 विधानसभा मतदारसंघातून कृपाल तुमाने यांना मिळालेल्या लीडमुळं सध्या तरी इथं महायुतीचं पारडं जड आहे असं जाणवतंय. पण आता भाजप आणि शिंदे गटात या जागेवरून चढाओढ सुरू झाल्याचं दिसून येतंय. महाराष्ट्र काँग्रेसचा मोठा चेहरा असणाऱ्या नितीन राऊत यांचा मुलगा कुणाल राऊत यांनी सुद्धा मध्ये इथून खासदारकी लढवण्याची इच्छा बोलून दाखवली होती. त्यामुळे ठाकरेंची शिवसेना की काँग्रेस यापैकी कुणाच्या वाट्याला ही जागा जाते यावर पुढची गणितं अवलंबून असणार आहेत. परंतु इथून ठाकरेंकडे सध्या तरी निश्चित असा चेहरा नाही. त्यात काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी नितीन राऊत यांचे जवळचे संबंध आहेत. मग ठाकरेंशी वाटाघाटी करून या जागेवर जर कुणाल राऊत यांना संधी दिली तर नितीन राऊत, सुनील केदार, अनिल देशमुख आणि स्वतः उद्धव ठाकरे सुद्धा इथं तुमानेंविरोधातली आपली लढाई प्रतिष्ठेची करणार यात शंका नाही. आता इथं सगळ्याच पक्षांपुढे तिकीट वाटपाच्या नाराजीवरून होणारी बंडखोरी शमवण्याचं मोठं आव्हान असणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? रामटेकमधल्या जागा वाटपाचा तिढा कसा सुटेल? शिंदे की भाजप आणि काँग्रेस की ठाकरे, कुणाच्या पदरात पडेल रामटेकची जागा? कार्यकर्त्यांना केलेल्या सूचनेप्रमाणे ठाकरे इथं तुमानेंना पराभूत करण्यात यशस्वी होतील का, की भाजप तुमानेंना आपल्या चिन्हावर निवडून आणेल? फडणवीस आयत्यावेळी रामटेकमधून गेम फिरवतील का? कोण होईल रामटेकचा पुढचा खासदार? कृपाल तुमाने, कुणाल राऊत, किशोर गजभिये की मग अजून कोणी? तुम्हाला याबद्दल नक्की काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.